साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
मराठा समाज आरक्षणाचा लढा लढत असताना पक्षभेद आणि मनभेद निर्माण होणार नाहीत याची काळजी समाजाने घ्यावी, असे आवाहन राज्याचे माजी सहकार मंत्री, भाजपाचे ज्येष्ठ नेते आमदार सुभाष देशमुख यांनी केलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या एकमेव मागणीकरिता मागील अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या विविध संघटनेकडून लढा दिला जात आहे. शासनाने देखील मराठा समाजाला आरक्षण मिळावे या उदात्त हेतूने अनेक प्रयत्न चालू ठेवले आहेत. तरी देखील न्यायालयीन लढ्यामध्ये मराठा समाजास आरक्षण मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. येणाऱ्या पुढील काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याकरिता मराठा समाजातील सर्व स्तरातून आंदोलने केली जातील. यावेळी नेतृत्व करणाऱ्यांनी आणि समाजबांधवांनी पक्षभेद आणि मनभेद निर्माण होणार नाहीत याची काळजी घेऊन आरक्षणाचा लढा लढावा, असे आवाहन देखील यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख यांनी केलं.
ते त्यावेळेस आम्ही कधीच म्हणलेलं नाही की राजकीय म्हणून कोण विरोधक करतंय म्हणून. मला असं वाटतं की त्यावेळेस सुद्धा समाजाने समाजाने कोणत्याही नेत्याला पुढं केलेलं नव्हतं आणि कोणताही नेता मोर्चाच्या पुढं नव्हता. आता मूक मोर्चे होते, नेतृत्व फक्त पक्षाचे कार्यकर्ते मागं होते. तर मला असं वाटतं की प्रामाणिकपणे सर्वांनी जे अठ्ठावन्न मोर्चाच्या वेळेस जी भूमिका घेतलेली होती तीच भूमिका ठामपणे घेऊन आपण या समाजासाठी सर्वांनी, सर्व समाजातील सर्व घटकांनी ह्याला पाठिंबा द्यावा आणि त्याला न्याय मिळवून द्यावा. आणि एकतरी मराठा समाज खूप अस्वस्थ आहे. गेली चाळीस वर्ष झाले हा समाज आरक्षणासाठी संघर्ष करतोय. मधल्या काळामध्ये अत्यंत शांततेत अठ्ठावन्न मोर्चे काढले. सुदैवाने शांततेत मोर्चे काढलेले त्यांना यश मागील सरकारने दिलं होतं. मागासवर्गीय आयोगाची स्थापना करून त्यांच्या अहवालाप्रमाणे सुरक्षित आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण हायकोर्टाने मान्यता दिली, सुप्रीम कोर्टाने रद्द केलेलं आहे. त्याच्यामुळे हा समाज खूप अस्वस्थ आहे. स्वाभाविक आहे की आपल्याला एखादा न्याय नाही मिळत म्हटलं की अस्वस्थपणा वाढत असतो. मला या निमित्तानं सर्वांनाच विनंती करायची आहे की खरोखरच हा समाज आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे, अत्यंत हलाखीच्या परिस्थितीला सामोरं जात आहे आणि हलाखीची परिस्थिती असल्यामुळे शिक्षणापासून वंचित राहतो.
व्यवसाय कुठले मोठे करू शकत नाही. आणि मग ह्यांना आरक्षणाची आवश्यकता आहे. आणि सर्वांनी राजकीय जोडे, राजकीय विचार बाजूला ठेवून हा एक समाज, हा आहे या देशातला, या राज्यातला घटक आहे. हा कोणी परदेशातून आलेला नाही किंवा आभाळातून पडलेला हा समाज नाही, याच मातीतून तयार झालेली माणसं.
यावेळी बोलताना नरेंद्र पाटील म्हणाले की कृपा करून माझ्या नावापुढे कोणत्याही पक्षाचे लेबल लावू नका. मी केवळ मराठा समाजाचा आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याकरिता यापुढे मंत्र्यांच्या गाड्या फोडाव्या लागल्या तरी बेहतर, असा इशाराही पाटील यांनी यावेळी दिला.
शहाजी बापूंनी सांगितली ती योग्य आहे, परंतु ज्याला वाटतं की बाबा मी जरा अलिप्त राहिलं पाहिजे, मी जरा घरी बसलं पाहिजे, तुम लढो हम कपडा संभालताय, तुम कपडा संभालो हम लढताय, तुम्ही आमचे कपडे सांभाळा, आम्ही मराठ्यांच्यासाठी लढाई करू, केसेस अंगावर घेऊ, परंतु राज्य सरकारला जराही आम्ही झुकणार नाही. राज्य सरकारला झुकवण्याचं काम आमचा मराठा त्या ठिकाणी करेल, हे जाहीरपणे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आंदोलन तर झालं पाहिजे. मग आंदोलन आमच्या मराठ्यांनी कसं करायचं? घरामध्ये बसून करायचं का? भाकरी करायची का? टेरेसवर उभं राहायचं? काळे झेंडे दाखवायचे का? का गॅलरीमध्ये दाखवायचं? हे मुळमुळीत आंदोलन आमच्या मराठ्यांच्या नशिबी कसं काय येणार हो? तुमच्यातल्या किती लोकांना पटतं असं मुळमुळीत आंदोलन? अहो मराठ्यांचं आंदोलन कसं आहे? एखाद्या मंत्र्याची गाडी आली, आता दगड घेऊन त्याची काच फोडली पाहिजे, त्यावेळेला त्या मंत्र्यांना कळेल ह्याच्या आईला कुठं नाच करतोय आपण. मला आमच्याच मंत्र्यांची मराठा समाजाचे अरे कुणी बोलत नाही. काल नितीन राऊतनी पत्रकार परिषद घेतली. ओबीसी समाजाचे आमचे भुजबळ साहेब, त्याचबरोबर आमच्या त्या महिला अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या, त्यांनी त्यांचा पक्ष सत्तेमध्ये आहे. बघा आंदोलन कोण करतंय? पक्षातली माणसं. त्यांनी पुण्यामध्ये ओबीसी समाजामध्ये मराठ्यांना आरक्षण देऊ नका याच्यासाठी आंदोलन केले.
यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक श्रीकांत घाडगे, आनंद जाधव, सोमनाथ राऊत, श्याम कदम, इंद्रजित पवार, किरण पवार, राम जाधव, अजिंक्य पाटील यांच्यासह युवा समन्वयक उपस्थित होते.